नमस्कार. साधारणतः दोन वर्षापूर्वी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार वेगळे झाले आणि महायुतीमध्ये सामील झाले. आता राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि चिन्ह घड्याळ हे चिन्ह हे अजित पवार यांना मिळालं आणि तेव्हापासूनच आपण बघतोय की दोन गटामध्ये कटुता निर्माण झाली. जेव्हा वेळ मिळेल किंवा जेव्हा चान्स मिळेल तेव्हा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची संधी दोघंही गट सोडत नाही. मात्र अजित पवार यांनी बीडच्या दौऱ्यावर असताना शरद पवार यांची आठवण काढली आणि माध्यमांमध्ये चर्चा रंगल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीडच्या दौऱ्यावर होते. यावेळी जाहीर भाषणात त्यांनी आपल्या काकांची म्हणजेच शरद पवारांची आठवण काढली. आईवडील आणि चुलत्याच्या कृपेने आमचं बरं चाललंय असं अजित पवार म्हणाले. आता या संपूर्ण भाषणात अजित पवार नेमकं काय म्हणाले हे आपण सविस्तर बघू. तर अजित पवार म्हणाले, शाली आणू नका, टोप्या घालू नका, हारही घालू नका, नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. कर्म धर्म संयोगाने, आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या. माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. चुलत्याच्या कृपेने आमचं बरं चाललंय असं अजितदादानं वक्तव्य केल्यानंतर माध्यमांमध्ये चर्चा रंगली की परत एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात. आता या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं होतं, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात. त्यांनी काकांना आशीर्वादापुरतंच मर्यादित ठेवलंय हे तुम्ही लक्षात घेत नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत केलं. आता या वक्तव्यानंतर भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसतीये की शरद पवार आणि अजित पवार परत एकत्र येऊ शकतात आणि त्याचं कारण, त्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे मागील काही दिवसांपासून होणारी भेट. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटी वाढल्या. विविध कार्यक्रमामध्ये ते आपल्याला एका मंचावर दिसले आणि त्यामुळेच ही चर्चा रंगतीये की परत एकदा शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र दिसू शकतात. तुम्हाला काय वाटतं की परत एकदा पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येऊ शकते का? अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.